मी काल एक फुटेज व्हिडिओ पाहिला अध्यक्ष महोदय, एक टू व्हीलरवरती सर्वसामान्य कुटुंबातला कामगार वर्गातला असलेला युवक हा गाडी स्लिप झाली आणि कंटेनर खाली गेला, त्या बिचाराचा जीव गेला.
यादी घ्या पुढचं. पुढचं नंबर घ्या.
एका बाजूला टोलची वसुली सुरू आहे, खड्डे पडलेत, कुठल्याही प्रकारचे ट्रॅफिकची व्यवस्था किंवा तिथं यंत्रणा नाहीये. पण हिंजवडी, पिंपरी चिंचवड, चाकण, खेड, तळेगाव या भागातला सर्वाधिक विकास करत असताना ट्रॅफिकच्या बाबतीत देखील योग्य ती भूमिका किंवा निर्णय घेतला पाहिजे. तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचं जवळपास 3000 कोटी रुपयाचं काम सुरू करण्याचं देखील आपण नियोजित केलं, टेंडर प्रक्रिया सुरू आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब असेल, शिंदे साहेब असतील, यांचं देखील मी अभिनंदन करतो. आदरणीय गडकरी साहेबांचं अभिनंदन करतो की खरोखर त्यांनी गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न हा तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचा त्यांनी मार्गी लावला, ते काम सुरू होते. त्याच पद्धतीनं मुंबई पुणे हायवे जो NH 48 आपण म्हणतो, ज्याला पूर्वीचा मुंबई पुणे NH 4 म्हणून ओळखला जात होता, त्या रस्त्यावरती देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक कोंडी व्हायला लागली. एका बाजूला टोलची वसुली सुरू आहे, खड्डे पडलेत, कुठल्याही प्रकारचे ट्रॅफिकची व्यवस्था किंवा तिथं यंत्रणा नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये पोलीस विभागाला देखील दोष देण्यात अर्थ नाही. शेवटी आज तिथल्या परिस्थिती पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकरण वाढल्यामुळं हा देखील ताण प्रशासनावरती आलेला आपल्याला नाकारता येणार नाही. पुणे जिल्ह्यामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये रिंग रोडचं देखील काम सुरू होते.
हा त्यांचा
या संपूर्ण पुणे जिल्ह्याचा रिंग रोड होत असताना अजून त्या रोडला देखील 2-2.5 वर्षाचा कालावधी जाणार आहे.
काय रामदास.
जो तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता आहे त्याचंही काम पूर्ण व्हायला अजून 2-2.5 वर्षाचा कालावधी जाणार आहे. परंतु जे रस्त्यावरून आज नागरिक वाहतूक करताय, ये जा करतायत, अशा नागरिकांचा निष्पापांचा बळी जातोय. मी काल एक फुटेज व्हिडिओ पाहिला अध्यक्ष महोदय, एक टू व्हीलरवरती सर्वसामान्य कुटुंबातला कामगार वर्गातला असलेला युवक हा गाडी स्लिप झाली आणि कंटेनर खाली गेला, त्या बिचाराचा जीव गेला.
यादी घ्या पुढचं. पुढचा नंबर घ्या.
आज तळेगाव चाकण शिक्रापूर रोडच्या परिसरामध्ये 300 अधिक लोकांचे बळी गेले. शासनाचा काय अधिकार किंवा शासन यात खऱ्या अर्थाने जबाबदार आहे का? तिथले उद्योग व्यवसाय हे काम करत असताना प्रशासनानं किंवा तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्यामध्ये लक्ष घातलंय का, हे देखील आपण पाहायला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की ज्या वेळेला आपण हिंजवडी, पिंपरी चिंचवड, चाकण, खेड, तळेगाव या भागातला सर्वाधिक विकास करत असताना ट्रॅफिकच्या बाबतीत देखील योग्य ती भूमिका किंवा निर्णय घेतला पाहिजे.
त्यांची सगळी